मी पंजाब सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज आहे सात जून सात आठ नऊ दहा दररोज पाऊस वाढत वाढत जाणार आहे पण बारा जून ते वीस जून हेवटे हे, हे इन महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात सगळीकडे मुसळधार पाऊस पडणार आहे बारा तेवीस म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं शेतीचे काम आठवण घ्या आज आणखी दोन तीन दिवस देखील आहे पण आज देखील राज्यात भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर बारा ते जेवीसचा पाऊस पडणार आहे सगळ्यात जास्त पूर्वी विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा सगळीकडेच पडणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की म्हणजे आज सात जून पासूनच राज्यात मी म्हटलं होतं ना सहा जून पर्यंत तुम्ही कामा आटपा सात जून पासून म्हणजे आजपासून बघा दुपारी तीनच्या नंतर राज्यात ठिकठिकाणी थीक पाऊस सुरू होणार आहे काल देखील खूप ठिकाणी पाऊस झाला नाशिककडे झाला पुण्याकडे झाला दोंडकडे झाला आज देखील पहाटा सोलापूरकडे खूप झाला असाच पाऊस काय होणार दररोज वाढत वाढत जाणार आहे पण बारा ते वीसचा मात्र राज्यात मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो ज्यांचे कोणाचे आणखीन थोडे काम राहिलेले असेल तुम्ही अकरा जून पर्यंत अकरा बारा पर्यंत काम आटपून घ्या म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात आणि ज्यांच्या शेतामध्ये पेरणीसाठी ओला असं तर तुम्ही बारा तारखेपर्यंत पेरू शकता पण राज्यात मात्र तुम्हाला सांगतो की बारा ते वीसच्या दरम्यान मुसळधार पाऊस पडणार आहे पण आज सात जून पासून राज्यात भाग बदलत बदलत पाऊस सुरू होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि यावर्षी बीड जिल्ह्यामध्ये जिथे जिथे छोटे छोटे तलाव आहे सगळे भरून खडे देखील फुटणार आहे सगळ्या विहिरीमधून वरून पाणी वाहणार आहे म्हणून हे बीड बीड जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी कारण की ज्या ज्या वर्षी मान्सून पुरेकून येतो ना त्या वर्षी सगळ्यात जास्त पाऊस बीड जिल्हा नगर जिल्हा धाराशिव लातूर त्याच्यानंतर सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर या भागात जास्त पाऊस पडतो आणि यावर्षी देखील पुरेपुनच मान्सून असल्यामुळे यावर्षी बीड जिल्ह्यात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो अचानक वातावरणात बदल जातो उद्याच एक मिश्रित